राज्य निवडणूक आयोगाची पत्रकार परिषदेत माहिती. बेचाळीस नगरपंचायती, दोनशे सेहेचाळीस नगरपरिषदेसाठी निवडणुका होणार आहेत. महानगरपालिका निवडणुकांची आज घोषणा नाही. नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीची घोषणा करण्यात आली आहे. स्वतंत्र टप्प्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. दोनशे अठ्ठ्याऐंशी नगराध्यक्ष निवडले जाणार आहेत. राज्य निवडणूक आयुक्तांची घोषणा. नगरपंचायतीत एक स्वतंत्र वॉर्ड असेल. ईव्हीएमद्वारे निवडणुका होणार. निवडणुकीसाठी व्हीव्हीपॅट नसणार आहे आणि सात नोव्हेंबरला मतदार याद्या प्रसिद्ध होतील.
दोनशे शेहेचाळीस नगरपरिषदांमध्ये दहा नवनिर्मित नगरपरिषदांचा समावेश आहे आणि दोनशे छत्तीस नगरपरिषद नगरपरिषदांची मुदत यापूर्वीच संपलेली आहे. राज्यामध्ये एकूण एकशे सत्या सत्तेचाळीस नगरपंचायती आहे. त्यापैकी बेचाळीस नगरपंचायतीसाठी निवडणूक होत आहे. त्यामध्ये पंधरा नवनिर्मित नगरपंचायती आहे आणि सत्तावीस नगरपंचायतीची मुदत यापूर्वी संपलेली संपलेली आहे.